नमस्कार मित्रांनो, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. आणि आजचा आमचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आज आपण इथे राहणार आहोत आणि उद्या रात्री निघणार आहोत मुंबईला. तर आज आता अमित बोलला की आपण आता इथे पार्टी करूया आणि बिर्याणी बनवूया. तर बिर्याणी आहे आणि चिकन सिक्स्टी फाय आणि प्रॉन्स फ्राय असणारे मसाला. तर हे सगळं करतो आहे. तर आपण सुरुवात करूया. ते आपण दाखवणार आहोत की कशी मजा करतो आहे जेवण बनवण्याची आणि कोणाकोणाला काय काय येतं आहे ते हे बघूया आपण. तर इथे सचिन कांदा टोमॅटो चिरायला घेतलेले आहे. हा बघा, ही सुरुवात झालेली आहे आपली. आणि तिकडे अमित पण दाखवतो तुम्हाला काय करतोय. हां, आता बोल. अमित हा चिकन सिक्स्टी फाईव्ह ना?
येस, आता चिकन कोळीवाडा आणि चिकन सिक्स्टी फायची तयारी चालू आहे.
ओके,
सो सध्या आम्ही चिकन साफ करत आहोत. तर याच्या पुढची रेसिपी तुम्हाला नंतर कळेल.
क्या बात आहे.
सो
आणि आपण दुसरं चिकन याच्यासाठी मॅग्नेट करून ठेवलं आहे ना बिर्याणीसाठी.
येस, एक बिर्याणी पण आहे आमच्याकडे. आज बिर्याणीचा बेत आहे आणि चिकन कोळीवाडा. सो आपण लवकरच बघाल.
आज तो पुरी मेजवानी आहे आज अमितकडे.
मेजवानी आहे.
तर हे अमितचं घर आहे. तर आपण त्याच्या घरात आज पूर्ण पार्टी करतो आहे. आणि मयूर आणि पालव जे आहेत बाहेर राईस म्हणजे तांदूळ कमी पडत होता बिर्याणीसाठी, तर आणायला गेले. तर मी तुम्हाला हे दाखवतच राहीन कसं कसं आपण करतो आहे. ते बघा, आपला कांदा चॉप करून झालेला आहे, परत टोमॅटो चॉप करून झालेले आहेत. आणि ते एका बाजूला जे आहे अमितने
तंदुरीचा, तंदुरी नाही, आपलं चिकन कोळीवाडा.
चिकन कोळीवाडा ते हे मॅग्नेट केलं आणि त्यांनी एक थोडासा कलर वगैरे टाकलेला. आणि काय काय टाकलं याच्यात?
दही आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, थोडं बेसन आहे आणि थोडासा मैदा.
ओके,
सो हे बाहेर आपण तुम्हाला डायरेक्टली पण विकत मिळतात, त्यापेक्षा तुम्ही घरी बनवलेलं ऑलवेज बेटर.
आणि थोडंसं आईचं तेल.
बरोबर.
शक्यतो कलर वापरू नका. कलरला अल्टरनेट ऑप्शन आहे काश्मीरी मिरची पावडर, तेही तुम्ही वापरले तर तुम्ही चालतं.
हां,
सध्या आमच्याकडे नव्हती, सो आम्ही थोडासा एकदम किंचित नावाला कलर टाकला. सो पहिले खाण्याचा उद्देश असा असतो की पहिले आपले डोळे खातात, मग आपलं तोंड खातात.
बरोबर
सो ह्यासाठी तो आम्ही किंचित टाकला.
बरोबर आहे.
सो आमच्याकडे अल्टरनेट ऑप्शन काश्मीरी लाल मिरची पावडर असती तर आम्ही ती यूज केली असती. सो आम्हाला जे भेटलं आम्ही ते यूज केलं. ओके,
Okay fine.
माहिती आहे सचिन डेकोरेटर आहे आणि आज कांजूरच्या बाहेर पण त्याच्या ऑर्डर्स भरपूर असतात.
काय मग मदत करतो.
तर एकच आहे, त्याचा हॉल जर त्याला भेटला मग ते अजून प्रोग्रेस करू शकतात. तसंच आपला अमित जो आहे I T सेक्टरमध्ये आहे ना, शिपिंगमध्ये आहे.
नाही, मी शिपिंगमध्ये आहे.
तर आताच त्याने सांगितलं की इंग्लिश भाषा सचिन मुलं कसं बोलतो वगैरे, तर त्याला प्रॉ काय प्रॉब्लेम आला ते तो सांगतो, आपल्याला शेअर करतोय.
अ,
तर नक्की आता ऐका जरा. काय मग काय झालेलं तू हे केलं ते इंग्लिश कसं हे केलंस?
मी तर फर्स्ट ऑफ ऑल मी एक अ, मराठी मुलगा आहे आणि मी मराठी मीडियममधून शिकलेलो आहे. सो इंग्लिश डिफिकल्ट लँग्वेज नाही आहे, सोपी आहे. तर तुम्ही असं बघायला गेला तर बऱ्याच डिफिकल्ट लँग्वेज आहे. लाईक आता मी फ्रेंचमध्ये काम करतो. So French is a so difficult than German difficult आहे. सो इंग्लिश इझी आहे, तर काय नाही आहे. त्यासाठी काय तुम्ही रेग्युलर इंग्लिश न्यूज बघा आणि न्यूजपेपर येतात English like D N A, तर तसं तुम्ही रीड केलं तरी जातात किंवा आर्टिकल्स येतात ते पण तुम्ही रीड केलं तरी तुमचं इंग्लिश चांगलं ninety two ninety five percent चांगलं इम्प्रूव्ह होऊ शकतं.
बरोबर.
मी फाय पर्सेंट का नाही बोलत? सो एक तो अ, हे असतं, जेव्हा तुम्ही एक मास्टर होता ना तेव्हा तुम्हाला एक फ्लुएंट येतो. सो त्यासाठी मी फाय पर्सेंट बोललो नाही. सो बरेच लोक असेल बोलतील तू ninety two ninety five percent का बोलला, तो मी ह्यासाठी बोललो.
तर अमित सध्या तर त्याला जर्मनीचं क्लायंट्स आहेत, तर सध्या जर्मनी पण शिकतोय, फ्रेंच शिकलेला आहे तो.
हां हां सो मी जर्मनीमध्ये आहे. मला फ्रेंच क्लायंटमुळे समजते, लिहिता येत नाही पण समजते, मी बोलू शकतो थोडंफार, जीवनावश्यक आपण बोलू शकतो.
बरोबर पाहिजेच.
जसं हिंदी बाहेरच्या लोकांना मराठी समजत नाही, जीवनावश्यक बोलतात तसं मी बोलू शकतो.
लेफ्ट मारला तो बंगलो आहे.
तरी बघा हे चिकन बिर्याणीचं चिकन आपण मॅग्नेट केलेलं आहे आणि आता याच्यामध्ये अमित
ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे, ह्याच्यामध्ये चिकन बिर्याणी बनवताना ना व्हेज बिर्या व्हेज शाही बिर्याणी मसाला टाकायचा.
नाही नाही, मगाशी आम्ही येताना ना म्हणजे आमचा एक चुकला, आणि शेत चालू होतं ना.
जो चिकन मसाला येतो ना तो नाही टाकायचा, हा तुमची टेस्ट घालवतो, ह्याला इतका टेस्ट नसतो.
ओके
ह्याच्यामध्ये गरम मसाले कमी असतात, ह्याच्यामध्ये व्हेजमध्ये जास्त असतात, कारण व्हेजमध्ये नॉनव्हेजचं काही नसतं, त्याचं एक सुगंध आला पाहिजे त्यासाठी हे असतं.
बरोबर.
सो तुम्ही जास्त वापर व्हेज चिकनमध्ये पण सुद्धा तुम्ही व्हेज एव्हरेस्टचाच वापरायचा. सुहानाचा पण येतो, पण सुहानामध्ये प्रॉब्लेम काय होतो, काही जण सुहाना यूज करतात, त्याच्यामध्ये थोडं मीठ जास्त असतं आणि अंदाज येत नाही म्हणून ते खारट होऊन जातं.
बरोबर.
सो तुम्ही एव्हरेस्टचा, मी तरी रिकमेंड करेन की एव्हरेस्टचा यूज करा. सो आता हे माझ्या हातात आहे तमालपत्र, हे आम्ही कुठून मार्केटमधून आणलेले नाही आहे, हे आमच्या झाडावरचं आहे. सो दालचिनी आणि तमालपत्र एकाच झाडाला येतात. जर झाडाची साल असते ती त्याची दालचिनी. सो ही बघू शकता दालचिनी, हे झाडाची साल आहे आणि हे पान आहे हिरवगार.
बरोबर.
हे आपल्याला मुंबईला आपल्याला मिळतं सुकं, ते उन्हामध्ये सुकवतात किंवा झाडावर सुकलेले असतात, ते अनयूज बोलतो आम्ही त्याला. हे ते आम्ही टाकून देतो अनयूज.
बरोबर.
सो आपल्याला ते विकत घ्यावं लागतं, आम्ही फ्री तोडलं.
बरोबर. ही को कोकणातली हीच तर मजा आहे की आपण सगळं म्हणजे खडे मसाले जे काय असेल त्याची लागवड करू शकतो.
त्याचा एक फ्रेग्रन्स कोकणामध्ये हीच खरी मजा आहे. यस, खडे मसाले तिथे. आणि डा काळी मिरीची पण लागवड कोकणात मोठ्या प्रमाणावर होते.
बरोबर.
केरळानंतर अग्रेसर कोण असेल तर कोकण असेल काळ्या मिरीच्या उत्पन्नामध्ये. आणि ती पण दोन टाईपमध्ये येते, एक सफेद काळी मिरी असते, कोणाला बऱ्याच लोकांना माहिती नाही सफेद काळी मिरी, ती खूप महाग असते सफेद काळी मिरी.
ओके.
त्याचा उपयोग एक औषधांमध्ये होतो. आणि एक ब्लॅक काळी मिरी येतात, ब्लॅक पेपर बोलतो आपण त्याला. सो ते आपण जेवणामध्ये त्याचा यूज होतो. सो असे हे याच्यामध्ये चक्रीफूल, दालचिनी असं बिर्याणीमध्ये सर्व. आणि बडी इलायची, बडी इलायची ही असते, एक छोटी इलायची येते आणि ही बडी इलायची असते. सो बिर्याणीचा फ्रेग्रन्स या खड्या मसाल्यांवरतीच अवलंबून असतो, जे तुम्ही टाकता आणि किती प्रमाणात टाकता.
बरोबर.
सो ह्याच्यावरती बिर्याणी असते. आणि एक राईस एटी पर्सेंट तुम्हाला राईस कुक करावा लागतो. तुम्ही जास्त शिजवला तर राईसचा कचरा होऊन जातो.
बरोबर.
सो तो राईस एटी पर्सेंट तुम्ही प्री कुक करता आणि पोस्ट कुक तुम्ही ट्वेंटी पर्सेंट नंतर होतो, जो ह्याच्यामध्ये शिजतो. सो अशा प्रकारे ही बिर्याणी तयार होते. सो हे काय मोठं लॉजिक नाही आहे, इझी आहे. तुम्ही तुम्ही पण घरच्या घरी बनवू शकता. Thank you guys.
तर चुकून तू एम बी ए झालायस पण तू शेफ झाला पाहिजे होता. <laughs> काय रे सचिन, बरोबर ना?
असं काही नाही आहे,
बरोबर बरोबर.
हां,
असं काही नाही आहे. आपलं प्रत्येकाची हॉबी असते, ही माझी हॉबी आहे.
बरोबर आहे. प्रत्येकाला आवड असते जेवण बनवण्याची वगैरे.
येस, आवड असते.
सचिनला पण आहे तशी.
हा
सचिन भरपूर बनव, सचिनने सकाळी कालवं बनवलेली आणि आता अमितने आपला चिकन बिर्याणीचा जो आहे बेत आखलेला आहे.
हा
आणि इकडे सचिनचा पुतण्या बोलतात तो तो पण अक्षय पण येणार आहे. आणि हा आपला पालक आस्वाद घेताना बघ कसं करतायत आणि जेवणाचा पण आस्वाद घ्यायचा.
हा. अजून एक सजेशन आहे, हा व्हिडिओ आमच्या बायकांपर्यंत पोहोचवू नका, नाही तर आम्हाला रोज जेवण बनवावं लागेल. सो आम्ही एक मजा म्हणून आम्ही करतो आहोत.
पण कधीतरी खायला घालून घा घालतोच ना परिवाराला.
येस, हा, मी प्रत्येक वेळा जेव्हा ऑफ आमचा ऑफिसचा ट्रिप जातो तेव्हा मा मी तंदुरी वगैरे असं सर्व मला सर्व येतं.
स्वतःच तयार करतो.
चायनीजपासून अगदी जे तुम्ही बोलाल, ला पूजेचं जेवण सर्व एव्हरीथिंग
वा, ठीक आहे. तर आपण पुढच्या रेसिपीमध्ये आपण पुढे जाऊया आता.
लहानपणापासून ट्रेन आहे. ओके, करा करावं लागतं.
काय अगं पुन्हा बोल, पुन्हा बोल.
सो आता आम्ही सिक्स्टी फाय फ्राय करत आहोत. सो कोळीवाडा सिक्स्टी फाय काही बोलू शकता तुम्ही. सो तेल चेक करायचं गरम आहे का. सो आता हे माझ्या हाताला लागते, गरम आहे. सो मी हे चेक करून बघणार, एक छोटासा पीस त्याच्यात टाकून फ्राय होतो की नाही बघणार, चेक करणार, मगच मी दुसरे सोडणार.
जर आपण कोणताही पदार्थ आधी बनवताना आपण
हां, बनवताना जे आपण मी चेक केला आणि तो मी असा गॅसवर ठेवला, अशी माझी समजूत आहे. जे कोणी असतात त्यांच्यासाठी आपण एक साईडला जाऊ किंवा यस,
नाही, जुनी लोकं पण ते करतात, काही जेवण बनवलं की थोडंसं गॅसवरती ठेवतात नैवेद्यासारखं.
हां, गॅसवर ठेवतात. प्रत्येकाचा एक स्टाईल असते जेवण बनवायची, ही माझी आहे.
बरोबर.
सो मी ही जुनी पद्धत माझी फॉलो करतो. सो मला असं वाटतं की माझं जेवण चांगलं रुचकर व्हावं यासाठी.
बरोबर.
सो आता मी पीसेस सोडत आहे, तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली आम्हाला जो फूड कलर आहे ना तो आम्हाला मनासारखा नाही भेटला, ऑरेंज. सो हे गाव आहे जिथे तुम्हाला जे अवेलेबल आहे त्याच्यात तुम्हाला आनंद समाधान मानावं लागतं.
समाधान मानावं लागेल.
सो आम्हाला हा आता वेगळाच कुठला तरी मिळाला, सो आम्ही घेतला. सो आम्ही असे पीस सोडत आहोत, बघू शकता. थोड्या थोड्या अंतरावरती हे पीस सोडावे लागतात, नाहीतर हे एकमेकाला चिपकतात. आणि हे सोडताना बेसिकली पहिला गॅस बारीक करायचा, किंवा नाहीतर मग तुम्हाला दिसणार नाही पीस कुठे तुम्ही सोडताय. तेल किंवा तड फास्ट गॅसवर तेल ॲक्च्युली खूप तडकतं आणि हे उडायचे चान्सेस पण असतात. सो बेटर आहे की गॅस स्लो करा आणि पीस सोडा. आणि एकदा तुम्ही सर्व पीस सोडले ना की हा गॅस तुम्ही फास्ट करा.
आज ते कुणकेश्वरच्या यात्रेनिमित्ताने आम्ही अमितच्या घरी आलो, अमितची ओळख झाली आणि आज अमित आपल्यासाठी हे सर्व करत आहे. ते आपण तर अमित, मला तुला एक विचारायचं आहे की हे जेवण बनवण्याचं तुला सुरुवात कशी झाली?
हां, डेफिनेटली.
म्हणजे तुझी हॉबी होती का, कसं काय तुला आवड निर्माण कशी झाली?
ओके. येस, एक तर तुम्हाला गुड क्वेश्चन. एक तर तुम्हाला ह्याची आवड पाहिजे.
बरोबर.
आवडीशिवाय कोणती गोष्ट साध्य होत नाही. ओके, मला लहानपणापासून आवड होती. मला ॲक्च्युली शेफ व्हायचं होतं, पण जे आपण विचार करतो हंड्रेड पर्सेंट कधी कधी ते तसंच होत नाही. सो मी वेगळ्या फील्डमध्ये गेलो, पण मला आवड होती.
बरोबर आहे.
मग आमच्या मम्मीचा एक पहिला सुरुवातीला पोळी भाजीचा बिझनेस होता, मग थोडाफार कॅटरिंगचा आम्ही चालवला. सो लहानपणापासून मी, लहान नाही, एक टेनपासून मी बघत गेलो, शिकत गेलो की कसं जेवण काय असं काय बनतं. सो त्या हिशोबाने मला बनवायला येतं.
बरोबर.
ओके, हे नॅचरल टॅलेंट तुम्ही बोलू शकता.
<laughs>
मी कुठे कोर्स केला नाही आहे, असं बनवता बनवता कॅटरिंगचं मला ते यायला लागलं.
मी पण मूडी आहे. मी कधी मूड आला तर मग कसं मग ते याच्यावर यूट्यूबवर बघून ते मी बनवत असतो काय ना काय.
ओके, या पण मी हे एक प्रोफेशनल आहे याच्यामध्ये, नॅचरल पण आहे आणि प्रोफेशनलसुद्धा आहे.
क्या बात आहे.
पण सध्या मी हे प्रोफेशन फक्त मी माझ्या ऑफिसच्या कलिग किंवा आम्ही बाहेर पार्टीच्यासाठी यूज करतो, किंवा घरी काय टाईम भेटला, असं काही कुठली डिश खावीशी वाटली तर मग मी बनवून.
बरोबर.
डेफिनेटली खातो.
बरोबर. आज तुझ्या आठवणी आहे, म्हणजे तुझ्या या बोलण्यामुळे आम्हाला ना मायकलची आठवण आली. असाच आमच्या बरोबर, म्हणजे आमच्यापेक्षा कमी वयाचं म आहे तो मित्र होता मायकल. तर त्याला आता एक वर्ष झालं तो, आणि कमी वयामध्ये त्याला हार्ट अटॅक येऊन तो आपल्यातून निघून गेला.
हो, सो सॅड.
तर त्याची भरपूर आठवण येते आम्ही कुठेही गेलो पिकनिकला वगैरे.
असं कोणतरी आपल्यामध्ये हवा ज्याला जेवण येतं.
बरोबर.
सो जेवणाशिवाय मजा नाही. आपण सर्व गोष्टी विकत घेऊ शकतो, पण ती एक टेस्ट आपण विकत नाही घेऊ शकत.
हो, नाही विकत घेऊ शकत.
सो हे एक रिझन असतं.
ते जनरली आम्ही कधी आम्ही गेलो ना बाहेर तर आम्ही सचिन वगैरे आम्ही कोण ना कोण असे काही ना काही करतच असतो.
ओके ना,
आता हे किती वेळ फ्राय करायचं?
हे ऑलमोस्ट आता five to ten minutes fry करायचं, जोपर्यंत ते शॅलो फ्राय होत नाही तोपर्यंत.
तिकडे ते फ्राय होईपर्यंत हे बघा सचिन अजूनपर्यंत चॉपिंग करतोय आणि सचिनचा मदतनीस सचिन पालव.
फ्राय झालेले आहेत मित्रांनो. हे कसं तुम्हाला समजणार, एक तर ह्याचा कलर बघा डार्क लाल झालेला आहे आणि हे असं परतताना ना तुम्हाला ना असे कडक लागतात, हार्ड लागतात.
ओके.
सो जो पण तुमची गृहिणी असेल किंवा जे पण कुक असेल त्यांना हे या गोष्टी माहिती असतात. हे बघा, हे काढतो. सो तुम्ही ह्याच्यामध्ये टिश्यू ठेवू शकता. आता आमच्याकडे अवेलेबल नाही आहे टिश्यू, म्हणून आम्ही ठेवत नाही आहे. सो आता आम्ही सध्या गावी आहे मित्रांनो. आणि तुम्ही बोलाल की ह्याचा टिश्यू मिळत नाही.
बरं, ते ऑइल ॲब्झॉर्ब करायला
सो आम्ही अशा प्रकारे ठेवतो. हे आता काढलं, तर बघू शकता तुम्ही हे किती आहे. आता हे जे ऑइल पडलेलं दिसतं ना तुम्हाला, I don't know दिसतंय की नाही.
दिसतंय.
हां, सो ह्याच्यासाठी टिश्यू असतो की तो ऑइल पूर्ण असा खेचून घेतो.
तर हे बघा आपले चिकन कोळीवाडा तयार झालेला आहे आणि आता दुसरी डिश आहे आपली चिकन
ओके, दुसरी डिश आहे आपली chicken chilli.
Chicken chilli.
या सो चिकन चिली काय आहे बेसिकली, हे चिकन मी यूज करणार आहे ह्याच्यातलं थोडंसं, आणि त्याच्यामध्ये थोडंफार एक शिमला मिरची, ऑनियन, कांद्याची पात तेच मी त्याच्यात टाकून, आणि एक त्याचा मिक्स मसाला येतो रेडी. सो मी ते त्याच्यात टाकणार आहे आणि ते तुम्हाला दाखवीन कसं होईल.
तर तेही आपण दाखवू. तर आता सध्या आपलं चिकन कोळीवाडा तयार झालेला आहे आणि दुसरी डिश बनवताना आपण फ्राय करताना ते तुम्हाला दाखवेनच.
हो, तेही दाखव. ओके, या आता बघा हा गॅस स्लो आहे माझा, कारण का मी हे टाकतोय.
बरोबर.
ह्याचा वेळ आवाज पण करा.
तर आता आपल्याला जॉईन झालेला आहे अक्षय. <laughs> तर बघा या एका बाजूला आपलं चिकन कोळीवाडा रेडी झालेला आहे आणि एका बाजूला चिकन बिर्याणीसाठी राईस.
राईस कुक होतोय आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व खडे मसाले वरती तरंगत आहेत. हे खडे मसाले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल टाकू शकता. शक्यतो तुम्ही तूप टाका, तूप हे हेल्दी असतं आणि तेल हे हानिकारक असतं, पण तुमच्याकडे काय ऑप्शन नसेल तर तुम्ही तेल टाका.
बरोबर.
तर ऑलमोस्ट आता एक आयटम आपला फक्त राहिलेला आहे,
आम्ही मार्केटमधून घेतले. आता ह्याचं काय करायचं आमचा हा प्रश्न पडला आहे. हे उद्या खायचं की आता बनवायचं, कारण का आमच्याकडे एवढे प्रकार झाले आहेत, काय खावं आम्हाला ते सुचत नाही आहे.
ते आता उद्याच करू.
सकाळी आम्ही हे असं सार बनवलेलं बांगड्यांचं, तुम्ही बघू शकता.
हां, ते एक्सलंट झालेला, कलर भारी आला आहे बघा.
हां, ओके. हे मालवणी सार आहे बांगड्यांचं. बांगडा हा सगळ्यांच्याच आवडीचा असतो.
ते सगळे कोमुर्लेकर ब्रदर्स आहेत आणि एक लास्ट आहे आपला
ओके, हे आमचे मोठे बंधू जे ज्येष्ठ युधिष्ठिर आहेत, हे पडद्यामागचे कलाकार हेच आहेत.
सचिन. तर ह्या सगळे जे आहे त्यांना फक्त कुकची आवड आहे, पण प्रोफेशनल. हां,
कापून बिपून देणारे आणि किसून देण, म्हणजे जे पण आहे आम्हाला खोबरे किसून कापून सगळी मेहनत यांची आहे. जो शेफचा अंडर एक असतो ना, शेफ चॉपिंग शेफ, ते हे आहेत. आम्ही फक्त बनवतो, बाकी सगळे कापून द्यायची मेहनत यांची आहे.
तर बघा मित्रांनो, आता आपली ही चिकन चिली रेडी आहे.
Yes, ready.
<laughs> आता बिर्याणीसाठी आपण ट्राय करणार, म्हणजे करणार आहोत.
सो आता हे हा हा ह्या साईडला
मित्रांनो हे बघा, अमितने आपल्यासाठी बिर्याणी बनवलेली आहे.
नऊला
तर आपला शेवटचा आयटम तो राहिलेला तो बिर्याणी. तर बिर्याणी बघा, आपण आता जेवायला बसतोय.
भेटे.
रात्रीचे अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि ही बिर्याणी बघा.
साडेतीन आणि.
तर आता आम्ही बिर्याणी एन्जॉय करतोय. परत चिकन क्रिस्पी आहे आणि हे सर्व आम्ही chilli, chicken chilli आणि चिकन कोळीवाडा हे आता आम्ही एन्जॉय करणार आहोत.
Chilli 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 plating कर, plating.
तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. होळीला आपण येणारच आहोत कोकणात, त्यावेळेला भेटू. बाय. आणि special thanks to Akshay and Rohit, Amit sorry Amit Amit Komurlekar.
Amit, please subscribe, do subscribe.
तर भेटूया, बाय बाय, गुड नाईट.